नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, महत्त्वाचा सण आहे. अक्षय तृतीयेचा मुहूर्त हा अत्यंत महत्त्वाचा मुहूर्त आहे. महाभारत काळामध्ये आजच्या दिवशी द्रौपदीला अक्षय पात्र मिळाले होते. त्या पात्राचं महत्त्व असं होतं की कितीही लोकांनी त्यातून अन्न ग्रहण केलं, म्हणजेच कितीही लोक त्यामधून जेवले तरी ते पात्र खाली होत नसे, एवढं त्या पात्राचं महत्त्व होतं. म्हणजे त्या पात्रातलं अन्न हे कधीही क्षय होत नसे, ते नेहमी करता अक्षय राहत असे. तर यावर्षी अक्षय तृतीया ही 10 मे शुक्रवारी आहे. या दिवशी विवाह, गृहप्रवेश तसेच सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी दानाला देखील खूप महत्त्व आहे. अक्षय तृतीया हा सण भर उन्हाळ्यामध्ये येतो, त्यामुळे यामध्ये पाणीचं दान हे सर्वोत्तम मानले गेलं आहे. म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पाणी दान करू शकता, टरबूज, खरबूज, काकडी दान करू शकता, सत्तू तुम्ही दान करू शकता, छत्री तुम्ही दान करू शकता. म्हणजे उन्हापासून ज्या गोष्टीने आपलं संरक्षण होते त्या त्या गोष्टी तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करू शकता. अक्षय तृतीयेचं दानाचं एवढं महत्त्व आहे, आपल्या मृत्यूच्या नंतर देखील आपल्याला दानाचं पुण्य लागते. या दानाचं पुण्य हे नेहमी करता अक्षय राहते, याचा कधीही क्षय होत नाही. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला जमेल तेवढं तुमचं यथाशक्ती तुम्ही दान करण्याचा नक्की प्रयत्न करा. अनेक जण पानपोई देखील चालू करतात. तुम्ही मुक्या जनावरांना पाणी पाजू शकता किंवा आपल्या घरामध्ये ज्या चिमण्या येतात, पक्षी येतात त्यांच्यासाठी पाणी ठेवू शकता किंवा आपल्या दारामध्ये जर कोणी आलं तर त्यांना देखील तुम्ही पाणी पाजू शकता. अशा प्रकारे देखील तुम्ही पाण्याचं दान या दिवशी तुम्ही करू शकता. तर हे झालं दानाविषयी. आता लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण कुठल्या गोष्टी करू शकतो, आपल्या घरामध्ये आपण काय घेऊन येऊ शकतो जेणेकरून आपल्यावरती लक्ष्मी मातेची कृपा राहील. कलियुग हे अर्थप्रधान आहे. कलियुगामध्ये जगण्यासाठी व्यक्तीला पैसे लागतात आणि ते जर नाही मिळालं तर मग घरामध्ये संकट येते, आर्थिक टंचाई निर्माण होते. त्यामुळे आपण माता लक्ष्मीला कशा प्रकारे प्रसन्न करून घेऊ शकतो तेच आपण बघणार आहोत. व्हिडिओ बघत असताना व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. अक्षय तृतीयेला आपण जे काही कार्य करू ते अक्षय राहतं, त्यामुळे अक्षय तृतीयाचं महत्त्व खूप जास्त आहे. अक्षय तृतीयेला वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे नावं देखील आहेत. कुठल्या भागामध्ये अखाजी म्हणतात तर कुठे अक्षय तृतीयेला अखाजी तीज म्हणून देखील ओळखलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने आणि चांदी खरेदीला विशेष महत्त्व दिलं आहे, हे अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. आणि जे लोक सोने आणि चांदी खरेदी करून आणतील ते अक्षय तृतीयेच्या दिवशी त्यांनी आपल्या लक्ष्मी पूजा आणि श्रीहरी विष्णूंची पूजा जेव्हा कराल त्या पूजेमध्ये सोनं आणि चांदी ठेवायची आहे आणि त्याची देखील पूजा करायची आहे. त्याला हळदी कुंकू चंदनने सोन्याची पूजा करायची आहे. असे केल्यामुळे तुम्हाला दिसेल की या वर्षीच्या तुलनेत पुढच्या वर्षी तुमच्या समृद्धीमध्ये, तुमच्या धनामध्ये किती पटीने बदल झाला आहे. कारण की ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण या छोट्या छोट्या गोष्टीच मोठे मोठे चमत्कार घडू शकतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या अक्षय तृतीयेच्या पूजेमध्ये सोने चांदी जर तुम्ही खरेदी करून आणली असेल तर त्याची देखील तुम्ही अवश्य पूजा करावी. तर हे झालं सोने आणि चांदी खरेदीविषयी. आजकाल सोन्याचे भाव एवढे झाले की सर्वजण सोने चांदी खरेदी करू शकत नाही. मग अशा लोकांनी काय खरेदी करावं जेणेकरून माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती राहील? तर जे लोक सोने चांदी खरेदी करू शकत नाही त्यांनी टेन्शन घ्यायची गरज नाही. तर तुम्हाला 5 किलो तांदूळ किंवा 5 किलो साखर तुम्हाला खरेदी करून आणायची आहे आणि ती आपले धान्य जिथे साठवतो आपण तिथे एक एक मुठ्ठी तुम्ही ते टाकून द्यायचं आहे. यामुळे काय होईल की घरामध्ये अन्नधान्याची कमतरता कधीही भासणार नाही. अगोदरच्या काळामध्ये कसं होतं की गोधन म्हणजेच आपण जे पशुपक्षी पाळायचो, गाई म्हशी पाळायचो, त्यांनाच गोधन म्हटलं जायचं. ते लोक खरेदी करून आणायचे. गजधन देखील खरेदी करून आणायचे, म्हणजे हत्ती घोडे जे असतात ते देखील खरेदी करून आणायचे. यांनाच ते रत्नधन मानायचे. परंतु आत्ताच्या काळामध्ये ह्या सर्व गोष्टी खरेदी करणे शक्य नाही. आपण ह्या सर्व गोष्टी घरामध्ये ठेवू शकत नाही. त्यामुळे आपण या दिवशी राशन खरेदी करून आणायचं आहे. तर ज्या लोकांच्या घरामध्ये सतत वादविवाद होतात, भांडणं होतात, त्यांनी एक काम करायचं आहे. म्हणजे काही जरी केलं आणि समस्या सुटत नसतील तर तुम्ही एक काम करू शकता की हळदी जी असते म्हणजे हळकुंड जे असतं ते घेऊन यायचं आहे आणि ते लक्ष्मी मातेच्या पूजेमध्ये ठेवायचं आहे. आणि हे जे हळकुंड आहे हे तुम्ही जे पूजेमध्ये ठेवलेलं हळकुंड आहे हे तुम्हाला वर्षभर चालवायचं आहे. तर या हळकुंडाचा वापर कसा करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. ते हे हळकुंड घ्यायचं आहे आणि ते बारीक करून ठेवायचं आहे, म्हणजे याची पावडर करून ठेवायची आहे आणि याचं पाणी तुम्हाला रोज तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. असे केल्यामुळे तुम्हाला तुमच्या घरातले जे काही भांडणं आहेत, जे काही वादविवाद आहेत ते हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल, याचा अनुभव तुम्हाला नक्की येईल. त्यामुळे तुम्ही हा उपाय रोज न चुकता करायचा आहे. तर बघूया आता लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण कोणता उपाय करू शकतो. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला एकाक्षी नारळ घेऊन यायचं. एकाक्षी नारळ हे ज्या घरामध्ये असते तिथे साक्षात लक्ष्मीचा वास असतो. एकाक्षी नारळ म्हणजेच माता लक्ष्मीचं दुसरं रूप. त्यामुळे तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी एकाक्षी नारळ हे नक्की घेऊन या. परंतु एकाक्षी नारळ घेतावेळी तुम्ही लक्षात ठेवा की आजकाल बाजारामध्ये डुप्लिकेट वस्तू खूप मिळतात. त्यामुळे तुम्ही एकाक्षी नारळ घेतावेळी खात्री करून घ्यायचं आहे की ओरिजिनल नारळ आहे. तर एकाक्षी नारळ आहे हे कसं तुम्ही ओळखायचं, तर ते मी तुम्हाला सांगते की एकाक्षी नारळ हे साध्या नारळासारखंच दिसते, परंतु त्याच्यावरती एका डोळ्याचे चिन्ह असते, त्यामुळे त्याला एकाक्षी नारळ म्हणतात. तर तुम्ही खात्री करून घ्यायचं आहे की हे एकाक्षी नारळ आहे. तर एकाक्षी नारळ हे घरी आणायचं आहे आणि त्याला आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या समोर त्याची पूजा करायची आहे. हळदी कुंकू फुले अक्षदा अर्पण करायचे आहे आणि एकाक्षी नारळाची पूजा करून घ्यायची आहे. एकाक्षी नारळाची पूजा केल्याच्या नंतर एकाक्षी नारळ हे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये प्लेटमध्ये ठेवू शकता किंवा लाल कपड्यामध्ये गुंडाळून देखील तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता आणि त्या एकाक्षी नारळाची रोज पूजा करायची आहे आणि श्री सुक्ताचा पाठ तुम्हाला एकाक्षी नारळाची पूजा करताना रोज म्हणायचा आहे. तर तुम्ही निश्चित रूपामध्ये तुम्हाला तुमच्या घरातील कर्जे तुम्हाला कमी होताना दिसतील. घरामध्ये सुख समृद्धी धनसंपदा यायला सुरुवात होईल आणि माता लक्ष्मीचा वास हा स्थायी रूपामध्ये आपल्या घरामध्ये राहील. अजून एक गोष्ट तुम्ही खरेदी करून आणू शकता माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी. तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी कवडी खरेदी करून आणू शकता. कवडी ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि कवडी खरेदी करणे हे शुभ मानले जाते अक्षय तृतीयेच्या दिवशी, त्यामुळे तुम्ही कवडी देखील खरेदी करून आणू शकता. या दिवशी कवडी खरेदी करून आणल्याच्या नंतर ती माता लक्ष्मीच्या चरणी ठेवायची आहे. कवडीची देखील पूजा करायची आहे. कवडी घरात ठेवल्यामुळे घरामध्ये धन धान्याची कधीही कमतरता राहत नाही. तर अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती कुठल्या गोष्टी कटाक्षाने करणे टाळाव्या, कुठल्या गोष्टी करू नये ते बघूया. अक्षय तृतीयेला शंख, श्रीयंत्र, कुबेर यंत्र, भगवान गणेश, श्रीहरी विष्णू यांचा कोणत्याही प्रकारे अपमान होणार नाही याची काळजी घ्यावी. हे सर्व देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. अक्षय तृतीयेच्या पूजेदरम्यान देवी लक्ष्मीला तुळशी पाने चुकूनही अर्पण करू नका. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती चोरी करणे, खोटे बोलणे, जुगार खेळणे इत्यादी वाईट कर्मांपासून दूर राहावे. यातून कमवलेली पापे तुमच्यासोबत अक्षय म्हणजेच आयुष्यभर राहणार आहेत, कारण की आपण गेल्याच्या नंतरही अक्षय तृतीयेचं केलेलं दान, पुण्य किंवा पाप हे आपल्यासोबतच राहते. अक्षय तृतीयेच्या दिवशी मांस, मद्य, लसूण, कांदा इत्यादीचे सेवन करू नये. कोणाविषयी मनात सूडबुद्धी ठेवू नये, आकस ठेवू नये. कोणाविषयी अक्षय तृतीयेच्या दिवशी वाईट बोलू नये. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवघर, तिजोरी किंवा अशी जागा जिथे पैसे ठेवले जाऊ शकतात ती जागा अस्वच्छ ठेवू नये, ती नीट साफ करावी. अस्वच्छ घर म्हणजेच नकारात्मकतेचे प्रतीक आहे आणि त्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास असतो. जिथे स्वच्छता असते, जिथे नीटनेटकेपणा असतो, टापटीपणा असतो, तिथे लक्ष्मीचा निरंतर वास असतो. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी घर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करावा. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणालाही पैसे उधार देऊ नये. यामागे अशी भावना आहे की घरातील लक्ष्मी आपण दुसऱ्याला देत आहोत, त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी कुणालाही उधार देणे टाळावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने किंवा सोन्याचे दागिने हरवणे अशुभ आहे. हे धनहानीचे लक्षण आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी धनहानी अशुभ मानली जाते, ती शुभ मानली जात नाही. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोने खरेदी केलं जातं, मात्र या दिवशी चुकूनही प्लास्टिक, ॲल्युमिनियम किंवा प्लास्टिकची भांडी किंवा वस्तू खरेदी करू नये. यामागचं कारण असं आहे की या सर्व वस्तूंवरती राहूचा प्रभाव असतो आणि यामुळे घरात नकारात्मकता येते आणि गरिबी येऊ शकते. त्यामुळे या दिवशी ह्या वस्तू खरेदी करणे टाळावे. या व्हिडिओमध्ये आपण अक्षय तृतीयेचा मुहूर्त एवढा महत्त्वाचा काय आहे ते पाहिलं, दानाचं महत्त्व पाहिलं, लक्ष्मी प्राप्तीचे उपाय पाहिले, अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करू नये ते देखील आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. तर आजच्या व्हिडिओतली माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.